राज्यातील मशिदींवर असलेल्या बेकायदेशीर भोंग्याबाबत सातत्याने तक्रारी होत असतात. या तक्रारींची दखलही तात्पुरत्या स्वरूपातच घेतली जाते आणि त्यानंतर काही दिवसातच पुन्हा हे भोंगे सुरू केले जातात. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार डेसिबलच्या मर्यादेचं उल्लंघन करत मशिदींवर भोंगे वाजले जात आहेत. पहाटेच्या वेळी वाजणाऱ्या या भोंग्यांचा त्रास सर्व नागरिकांना होतो. या अनुषंगाने दाखल केलेल्या याचिकेवर उच्च न्यायालयात अंतिम सुनावणी झाली. त्यावर न्यायालयाने पोलिसांना स्पष्ट शब्दात निर्देश दिले असून राज्य सरकारलाही चांगलेच सुनावले आहे. या याचिकेवर सुनावणी करताना हायकोर्टाने ध्वनी प्रदूषणाशी संबंधित तक्रारी हाताळत कायद्याच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती निश्चित केली आहे. तसेच मनसेकडूनही वारंवार हा मुद्दा विचारात घेतला जात असून कारवाई संदर्भात अनेकदा तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने मशिदींवरील बेकायदेशीर भोंग्यांबाबतच्या याचिकेवर सुनावणी करताना ऐतिहासिक निकाल दिला आहे. डेसिबल पातळीचे उल्लंघन आणि ध्वनी प्रदूषण मर्यादेबाबत सर्वोच्च न्यायालय आणि हायकोर्टानं निर्धारित केलेल्या तत्वांचे पालन न केल्याबाबतच्या याचिकेवर हायकोर्टाने हा निकाल दिला आहे. न्यायालयाने ठरवून दिलेल्या डेसिबल पातळीचे वारंवार उल्लंघन केले जात असून स्थापित कायदेशीर निर्देशांचे पालन न केल्याचा आरोप करत हायकोर्टात अवमान याचिका दाखल करण्यात आली होती. आज या याचिकेवर सुनावणी करताना ध्वनी प्रदूषणाशी संबंधित तक्रारी हाताळत कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हायकोर्टानं कार्यपद्धती निश्चित केली आहे. तसेच जेव्हा ध्वनी प्रदूषणाबाबत पहिली तक्रार दाखल करण्यात येते तेव्हाच पोलिसांनी तात्काळ दखल घेत उल्लंघन करणाऱ्याला ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन केल्याची माहिती द्यावी. उल्लंघन करण्याविरुद्ध पुन्हा तक्रार दाखल झाल्यास ध्वनी प्रदूषणास कारणीभूत ठरणाऱ्या दंडाची तरतूद असलेल्या Maharashtra पोलीस कायद्याच्या कलम 136 नुसार कारवाई करणे आवश्यक असल्याचे उच्च न्यायालयाने आदेशात म्हटले आहे. त्यानंतरच्या तक्रारींच्या बाबतीत न्यायालयानं उल्लंघनास कारणीभूत असलेले loudspeaker काढून टाकण्याचे आणि जप्त करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.